हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं तुमचं चहा ना? संध्याकाळचं बोलते बरं का मी. आणि आता वाजलेले आहेत साडेसहा. तर खूप असं अंधार पडल्यासारखं झालं, थोडा पाऊस पण सुरू आहे. आणि मी आता आलेली आहे ऑफिसवरून. आणि आल्यानंतर आता माझं काय झालं माहिती आहे का, मी दोन दिवस झाले किराणा आणलेला आहे, पण मला काय आवरून ठेवायला वेळच भेटलेला नाही आहे. ह्यातला अर्धा किराणा तर मला जसा लागेल तसा नेलाय पण मी, म्हणजे डाळी वगैरे तर सगळ्या भरून पण ठेवलेत, पण जेवढा वरती आहे आता मी तेवढा तुम्हाला दाखवत आहे. तर सगळ्यात पहिलं तर तुम्हाला सांगते, तुम्हाला दिसत असतील माझे डोळे सूज आलेली आहे. हे बघा डोळ्यांना सूज, ह्या डोळ्याला खूप जास्ती प्रमाणात सूज आहे. का आहे तर माझे डोळे चेक केलेले आहेत आणि डोळे चेक केलेत मी काल, चोवीस तास उलटून गेलेत बरं का डोळे चेक करून, आणि तरी पण माझी सूज कमी होत नाही आहे. तर ते ड्रॉप टाकून त्यांनी माझे डोळे चेक केले होते. तर काय माहिती मागच्या वेळेला, मागच्या वर्षी पण मी डोळे चेक केले होते, मी वर्षाला डोळे चेक करते, तर त्यावेळेला मात्र मला असं काही झालं नव्हतं, डोळ्याला इन्फेक्शन वगैरे काही सूज वगैरे असं काहीच नव्हतं. पण परंतु ह्या वेळेला बघा तुम्ही माझ्या डोळ्यांना इथं बघू शकता तुम्ही, हे हे बघू शकता इथपर्यंत ही सगळं सुजलं आहे माझं, हे सुजले, वरची साईड सुजली आहे, हे बघा ही पण कशी खालची साईड सुजली आहे, हे दिसते इथपर्यंत, आणि हे वरचं पण. आणि हा डोळा थोडासा मला त्रास देत आहे, पेन झाल्यासारखं होत आहे. तर आता हे चोवीस घंटे उलटून गेलेत, पण माझं हे डोळ्याचं थांबलेली नाही आहे सूज. जर आज नाही थांबली तर मला उद्या परत डॉक्टरांना दाखवावं लागेल की एक्झॅक्टली माझ्या डोळ्यांना नेमकं झालंय काय, कारण की मी चेक करायला जाईपर्यंत माझ्या डोळ्यांना काहीच सूज नव्हती, पेन नव्हतं, काहीच काहीच नव्हतं. आणि जसं मी चेक केले काल तसं माझं रात्रीपासून डोळे सुजलेले आहेत, ते सूजच कमी होत नाही आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा बघा ना माझे डोळे असे रिअलमध्ये कसे आहेत, आणि हे बघा हे पण कशी पोटरी सुजलेली आहे. माझे डोळे दोन्हीच्या दोन्ही सुजले. मला इन्फेक्शन झालंय मग का माझ्या डोळ्याला दुसराच काहीतरी प्रॉब्लेम झालाय मला काही माहीत नाही, पण मला कालपासून हे प्रॉब्लेम झाले, कारण मी काल डॉक्टरांकडे गेले होते आणि चेक केलेलं आहे. तर चला आता मी डॉक्टरांकडे गेल्यानंतर मला डॉक्टरांनी एक ड्रॉप पण दिला आहे. हां, तर डोळे चेक केले, डोळ्याला कुठलाही नंबर नाही आहे. आणि ज्या मागच्या वर्षी ज्या मॅडमने मला नंबर आहे म्हणून सांगितलं त्याच मॅडमने ह्या वेळेला नंबर नाही आहे म्हणून सांगितलं. तर काय प्रॉब्लेम झाला काही मला माहीत नाही, परंतु मला डोळ्याला नंबर नाही आहे. माझ्या डोळ्याला त्रास होत आहे फक्त आणि फक्त मोबाईल स्क्रीनचा वापर आणि मला ऑफिसमध्ये लॅपटॉपचा वापर अस म्हणजे कॉम्प्युटरचा वापर आहे, तर त्याच्या स्क्रीनमुळं म्हणजे स्क्रीनमुळे त्याच्या स्क्रीनमुळे माझ्या डोळ्यांना लाल होणं, अचानक डोळ्यातून पाणी येणं हे प्रकार होत आहेत. तर मला मो मोबाईलचा कमी वापर करायला सांगितलेला आहे त्यांनी. सेफ्टीसाठी त्यांनी मला ड्रॉप पण दिलेला आहे, जो ड्रॉप सोडायला सांगितलेला आहे त्यांनी माझ्या डोळ्यामध्ये.
तर तो ड्रॉप रात्री सोडला नाही आहे मी आणि आता ती आज संध्याकाळी मी नक्कीच ड्रॉप ते सोडेल. तर मी तुम्हाला आणखीन एक रिझन सांगते डॉक्टरांकडे जाण्याचं रिझन म्हणजे इथे बघा, इथे तुम्हाला दिसत असेल, इथे विरळ केस झाले, दिसतंय किती जागा विरळ आहे. या साईडनं पण इथं तसंच झालेलं आहे. हे बघा किती जागा विरळ आहे, बरोबर की नाही. आणि हा मधलाच पार्ट पण आहे ना, हे असं वाढत चाललं आहे. हे बघा, हे असं वाढत चाललेलं आहे. तर ना त्यामुळे मी काय केलं, डोळ्याच्या डॉक्टरांना चेक करायचं होतं, तर मी लगेच तिथं स्किन म्हणजे हेअरबद्दल पण दाखवून घेतलं. तर मला त्यांनी गोळ्या वगैरे दिलेल्या आहेत आणि मला एक ड्रॉप पण दिलेला आहे जो इथे लावायचा आहे. तर तुम्हाला मी दाखवते एक मिनिट. हे बघू शकता, हे ऑइल आहे, ड्रॉप आहे, स्प्रे आहे. ते थोडंसं ज्या ज्या जागेवर गेलेलं आहे त्याच जागेवर हा मला रात्री मसाज करायचा आहे, बाकी कुठेही लावायचं नाही आहे. तर हे एक दिलेलं आहे. आणि नंतर हे बघा व्हिटॅमिन सीच्या गोळ्याचं पॅकेट दिलेलं आहे, एक महिन्याचा कोर्स आहे हे बघा. आणि एक महिन्यानंतर परत त्यांनी मला बोलवलेलं आहे. तर आता बघूया. त्याच्यानंतर त्यांनी मला व्हिटॅमिन डीची गोळी दिलेली आहे, जी मला फक्त आठवड्यातून एक खायची, व्हिटॅमिन डी. आणि आता ही माहीत नाही आहे मला कुठली गोळी आहे, पण ही एक गोळी आहे. प्लस हिमोग्लोबिन कमी आहे म्हणून ह्या पण गोळ्या दिलेल्या आहेत त्यांनी मला हिमोग्लोबिनसाठी. आणि ही पण एक गोळी मला चालू आहे. तर अशा त्यांनी मला चार ते पाच प्रकारच्या पाच प्रकारच्या गोळ्या दिलेल्या आहेत ज्या घ्यायच्या आहेत. आणि हे लोशन यूज करायचं आहे, लोशन ऑइल नाही आहे, हे लोशनच आहे. तर हे लोशन मला यूज करायचं आहे, हे डॉक्टरांनी दिले. तर माझं काल गेल्याच्या नंतर डॉक्टरांनी ड्रॉप आहे तो तिकडे ठेवला, डोळ्याचा ड्रॉप असं दिलेला आहे. आणि मी काल जाऊन डॉक्टरांना दाखवून आलेली आहे. तर मग गेले बरं का, हे हे सगळे औषध गोळ्या वगैरे आणि डॉक्टरांची फीस वगैरे मला साडेतीन हजार रुपये लागले. साडेतीन हजार रुपये लागले डोळ्याच्या डॉक्टरांची फीस, केसांच्या डॉक्टरांची फीस आणि प्लस माझ्या ह्या औषध गोळ्या, ह्या सगळं घ्यायला मला साडेतीन हजार रुपये लागलेले आहेत. तर काल माझं डॉक्टरांकडे जाऊन आले. तर आता मी तुम्हाला थोडाफार जो आहे तो किराणा दाखवते. सगळ्यात पहिले तर हे बघा, हे मी डस्टबिन आणले, छोटं मिनी डस्टबिन आणले का तर मला किचनमध्ये माझा जो पहिला होता तो डस्टबिन खराब झालाय. जे मी काय करते, आतमध्ये एक डस्टबिन ठेवलेलं आहे ज्याच्यामध्ये कॅरीबॅगमध्ये ओला कचरा आणि खाली डस्टबिनमध्ये सुका कचरा टाकते. आणि मग सकाळी ना मी जेव्हा वॉचमॅन येते ना, म्हणजे सकाळी मी हे डस्टबिनमधला पूर्ण कचरा त्या बाहेरच्या मोठ्या डस्टबिनमध्ये टाकते, मग ती घेऊन जाते. तर त्यामुळे हे मिनी डस्टबिन असं आणले मी, हे बघू शकता.
तर हे फक्त पुश करायचे. इथे पुश केलं ना, इथे पुश केले की ढक्कन उघडतं आणि बंद पण होतं. त्यानंतर आणलेलं आहे ही भाजीपात्र. छान असं जाडमध्ये फायबर आहे, तर भाजी बनवल्यानंतर काढून ठेवण्यासाठी हे पात्र आणलेलं आहे, बघू शकता. त्यानंतर आणलेलं आहे गोवर्धनचं तूप, बरं का, कारण माझ्याकडे बिलकुल तूप नव्हतं आणि मला खूप गरज होती तुपाची, कारण माझ्या ना माझ्या ना हिरड्या आहेत ना, हिरड्या हिरड्यांना काय झालेलं माहिती आहे का, तिळाची चक्की खाल्ली मी आणि तुम्हाला माहिती आहे तीळ गरम असतात, बरोबर की नाही, आणि गूळ पण गरम असतात, ते खाल्ली अति प्रमाणात म्हणून साल्ट निघाले, इतका त्रास व्हायला लागलाय मला. तर त्या हिरड्यांना लावायला तूपसुद्धा नव्हतं मला, म्हणून आणले. तर हे बॉडी वॉश आहे बरं का, साबण यूज करत नाही, बॉडी वॉश. ही आणलेली आहे खडी साखर, जे जिरेन ती पावडर वाटून ठेवायची, हिटचा त्रास कमी होतो म्हणून. हे आणलेले आहेत धने, जी मी भाजीला घरीच पावडर बनवते. प्लस आता पाऊस किती जोराचा चालू झालाय, तुम्हाला आवाज येतच असेल. प्लस त्यानंतर हे धन्यांचं पण पाणी मी घेते. रात्री धने भिजायला घालायचे एक चमचाभर, एक कपभर पाण्यामध्ये, म्हणजे मोठा कप हा कॉफीवाला, आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर धने टाकायचे, रात्रभर ठेवायचे, सकाळी ते गाळून घ्यायचं आणि ते पाणी पिऊन घ्यायचं. हा आहे रवा, पास्ता, हा आहे पास्ता बरं का, हे बघा बघू शकता. हा आहे माझा व्हाईट टोन पावडर, म्हणजे मी फेस पावडर म्हणा, पाऊंडचा नाही वापरत, हा वापरते, छान आहे. हे आहे ड्रेनेज ब्लॉक झाल्यानंतर कुठलेही समजा आपल्याकडे बेसिंग आहे, त्या बेसिंग ब्लॉक झाल्यानंतर हे टाकायचं आणि वरून उकळतं पाणी ओतायचं, लगेच ओपन होतं. तर हे त्याची पावडर आहे हार्पिकची. ही धनाडाळ आहे, ही बडीशोप आहे, हे गुड नाईटचे दोन लिक्विड आहेत, हे मकाने आहेत. तर तुम्हाला असं वाटत असेल हे मकाने, तर हे मकाने मी तूप टाकून गरम करते, शेकते, कडक करते क्रंची, आणि ते हे मकाने मी नाश्त्याला मध्ये खात असते. तर हे मकाने चांगले असतात. हे रूम म्हणजे टॉयलेटमध्ये लावण्यासाठी वास येऊ नये मसाळ किंवा कसलाही वास येऊ नये म्हणून टॉयलेट बाथरूममध्येही मी पाऊच लावत असते, ती हे पाऊच आहेत. ह्या वेळेला ह्याच्यात बाय वन गेट वन असं होतं, हे चार चार पॅक आहेत म्हणून आणलं हे, नाहीतर मी असे सुट्टे आणत असते. आणि हे भांड्याचे साबण, ओके.
बिस्किट बोरबेनचे बाबून उचललं. हे असले कांड त्याचे असतात. हे मीठ, हे पोहे, हा छोटा वायफर किचनमध्ये तो खराब झालाय पहिला, म्हणून आता हा आणलाय, जो किचन कट्ट्यावरचं पाणी पूर्ण सुकवून घेतो. हे तुम्हाला माहिती आहे आमचा नाश्ता असतो कधी कधी अधूनमधून, तर केलॉग्स मोस्टली बरे का, तर ह्याचा नाश्ता असतो म्हणून आम्ही ह्या फॅमिली पॅकच आणत असतो. तर त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, हे तांदूळ आहेत, हे गहू आहेत, गहू आणि प्लस ड्रायफ्रूट्स आणि डाळी. ड्रायफ्रूट्स संपले होते म्हणून मी तिकडे घेऊन गेली, ठेवून दिले. आणि डाळी पण मी काढून ठेवल्यात, मला लागायच्या होत्या म्हणून पटकन. तर डाळी ह्याच्यात तुम्हाला कमी वाटेल की हिनं सामान असं का आणले, तर डाळी वगैरे मी काढलेली आहे, मुगाची डाळ आणि मसुरीची डाळ, प्लस तिकडे हे पण काय बोलतात हां चीज बटर वगैरे हे पण काढून ठेवले. फ्रीजचं ठेवायचं सामान लगेच ठेवावं लागतं, तुम्हाला माहिती आहे. आता हे किराणा आणून मला दोन दिवस झाले, पण मी ते दोन दिवसामध्ये काही भरलं नाही, अशाच बॅग होते इथं. आता मी हे सगळा किराणा भरून ठेवणार आहे. तर आणखीन एक थांबा, मी ना एक शॉर्ट गाऊन ते आणलं, दाखवते. हा जो गाऊन आहे ना, हा शॉर्ट गाऊन आहे माझा, बघू शकता, नवीन आणलेला. याला मी वॉश केले त्यामुळे हे असा दिसतोय, पण हे बघा स्टिकर अजून काय काढलेले नाही आहेत मी, तर वॉश केलाय. इकडच्या साईडला असे पॉकेट आहेत, मोबाईल वगैरे चाबी वगैरे ठेवायला. आणि हे शॉर्ट गाऊन माझ्याकडे बघा, पहिला आकाशी कलरचा पण एक आहे ज्याच्यावर बारीक डिझाईन आहे, आणि एक आबुली कलरचा आहे. तर मी खास करून मी असे लॉंग गाऊन वापरत नाही, मी शॉर्ट गाऊन वापरते, जे गुडघ्यापर्यंत असतात, गुडघ्याच्या खाली असतात. तर हा तसाच शॉर्ट गाऊन आहे म्हणून मी एक आणलाय, कसा निघतो बघायला. तर ह्याचा जो कपडा आहे ना, ह्याचा टी शर्टसारखा कपडा असतो, लक्षात घ्या, टी शर्टसारखा कपडा असतो. आणि नक्कीच जे यूज करतात त्यांना माहिती असेल की शॉर्ट गाऊन म्हणजे काय असतो. तर हा शॉर्ट गाऊन आणलेला आहे आणि एक एक आणलेला आहे शॉर्ट टॉप. हे बघा, असं जीन्सवर यूज करण्यासाठी हा शॉर्ट टॉप आणलेला आहे. मी कॉटनमधला आहे म्हणून आणले, बघूया आता कसा निघतोय ते, बरोबर की नाही. तर हे दोन आहेत जे मी वॉश करून टाकले होते आज सकाळी, म्हणून हे चुरगळलेले दिसतात तुम्हाला, परंतु हे नवीन आहेत. मी ह्या किराणामध्येच डीमार्टमधून आणलेले आहेत. तर हा जर चांगला निघाला तर मी दुसरा आणखीन आणेल, कारण की माझे जे पहिले आहेत ते फाटले नाहीत, फाटत नाहीत माझे कपडे कधीच. फक्त कलर डल झाले की मला यूज करू वाटत नाही, तर त्याचा कलर डल झाला आहे आणि खूप असे लूज झाल्यासारखे झालेत ती, मला असे गळे खूप असे खाली उतरतात, त्यामुळे मी आता ते टाकून द्यायच्यात तर त्याच्या पहिलंच टाकून देण्याच्या पहिलं माझ्याकडे अवेलेबल असावेत म्हणून हा आणलाय. आता दुसरा एक जर हा मला साईज बसली छान निघाला तर मी नक्कीच दुसरा पण आणेन नेक्स्ट किराण्यामध्ये. तर मी असा छोटासाच म्हणजे ड्रायफ्रूट्स आणि डाळी तिकडे नेऊन ठेवल्यात, असं छोटासाच मला जेवढा लागतोय तेवढा मी किराणा भरलेला आहे. याच्यामध्ये तेल नाही आहे तर तेल मी घाण्याचं आणणार आहे, त्यामुळे मी ह्याच्यात तेल आणलेलं नाही आहे. तर चला, जेव्हा मी तेल आणेन तेव्हा तुम्हाला मी नक्कीच दाखवेन, कारण की असे तेल खाण्यापेक्षा घाण्याचं तेल खावा असं बरेच जण म्हणतात, म्हणून मी ते करणार आहे. तर मला थोडंसं वातावरणामुळं सर्दी वगैरे पण वाटत आहे आणि माझ्या डोळ्यांना पण सूज आहे. तर आज जर कमी नाही झालं तर मला उद्या डॉक्टरांकडे नक्कीच जावं लागेल की माझ्या डोळ्यांना सूज का येते, बरोबर की नाही. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. हा छोटासाच व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.